उन्हाळा म्हटलं की सुट्ट्या आणि सुट्ट्या म्हटले की धमाल, धमाल म्हटलं की विरुंगडा आणि खेळ, अशीच काही मज्जा अनेक लहान चिमुकल्यांची असते. आणि मात्र अशाच या हौ मौज मजेत या उन्हाळ्यात achalpur paratwadयातील स्विमिंग पूल अनेकांसाठी मौज मजा करणारा होता. मात्र गेल्या अनेक वर्षापासून शहरातील एकमेव विरु विरुंगळाचं स्थान असलेलं हे स्विमिंग पूल अत्यंत दुरावस्थेत आहे. त्यामुळे या स्विमिंग पूलवर पोहण्याचे दिवस पुन्हा केव्हा येणार असाच प्रश्न या शहरातील जलतरणपटू आणि अनेक विद्यार्थी प्रामुख्याने करत आहे. achalpur नगरपालिकेच्या वतीने कल्याण मंडप परिसरात तेरा जानेवारी दोन हजार तेरा मध्ये देशाच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते या स्विमिंग पूलचे उद्घाटन करण्यात आले होते. लाखो रुपये खर्च करत amravati शहरानंतर पहिल्यांदा तालुका स्तरावर हे स्विमिंग पूल सुरू झाले होते. गेले कित्येक वर्षे या स्विमिंग पूलचा फायदा नागरिकांना होत होता. या स्विमिंग पूलमुळे मुळे अनेक जलतरणपटू खेळाडूही तयार झालेत. अनेक अनेक नागरिक व महिला, पुरुष, युवक, युवती सकाळ संध्याकाळ या उन्हाळ्याच्या दिवसात या स्विमिंग पूलचा मनसोक्तपणे आनंद घेत असत. आरोग्य जपण्यासाठीही या स्विमिंग पूलचा फायदा होत असे. मात्र गेल्या चार पाच वर्षापासून लाखो रुपये खर्च करून बांधलेलं हे स्विमिंग पूल मात्र याची दुरावस्था झालेली आहे. इथे असलेल्या अनेक मोटारी व अनेक मौल्यवान वस्तूही चोरीला गेल्या आहेत. तरी मात्र नगरपालिकेचे याकडे दुर्लक्ष आहे. achalpur paratwada शहरा शहरात सारख्या ठिकाणी असलेले हे स्विमिंग पूल केव्हा सुरू होणार असा प्रश्न नागरिक प्रामुख्याने उपस्थित करत आहे. विशेष करून विद्यार्थी व चिमुकले हे स्विमिंग पूल सुरू व्हावे या आस्थेने प्रशासनाकडे पाहत आहेत. नगरपालिका प्रशासनाने त्याचप्रमाणे येथील जनप्रतिनिधींनी ही स्विमिंग पूल पुनश्च सुरू करण्यासाठी आणि ते नेहमीसाठी अबाधित राहील अशी व्यवस्था करणे गरजेचे आहे, जेणेकरून अनेक जलतरणपटू व नागरिकांना उन्हाळ्याच्या दिवसात मनसोक्तपणे या स्विमिंग पूलचा आनंद घेता येईल.
achalpur नगरपालिकेच्या माध्यमातून चालवला जाणारा जो स्विमिंग पूल आहे, हा उन्हाळ्यामध्ये जे सुट्ट्या लागलेले विद्यार्थी आहेत, शाळांना सुट्ट्या लागलेले विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी हा अत्यंत एक अ, मनोरंजनाचं आणि आरोग्याचं साधन होतं की जे जेणेकरून विद्यार्थ्यांना सकाळी आणि संध्याकाळच्या दोन्ही बॅचेसमध्ये मुलांना आणि मुलींना या ठिकाणी पोहणे शिकण्यासाठी आणि आपलं आरोग्य या ठिकाणी सुधारण्यासाठी किंवा एक आपल्या आरोग्याला एक विशिष्ट अशी चालना देण्यासाठी अ, हा अत्यंत एक असा महत्त्वाचा स्विमिंग पूल या ठिकाणी paratwadयामध्ये होता. गेल्या चार वर्षापासून हा स्विमिंग पूल बंद आहे आणि त्यामुळे या शहरामध्ये कोणतंही एक मनोरंजनाचं साधन गावामध्ये राहिलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटते की हा स्विमिंग पूल लवकरात लवकर आपल्या नगरपालिकेने सुरू करावा. अं, जनतेची अशी आग्रही मागणी देखील आहे.
जुलवा नगरीत बनवलेलं, करोडो रुपये खर्च करून बनवलेलं एकमेव स्विमिंग टँक काय अवस्थेत आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आणि ही अवस्था कशामुळे झाली, का झाली, हे सगळं राजकारणामुळे झालं असं सगळ्या लोकांच्या लक्षात येत आहे. आणि त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकारी पण त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जर लक्ष दिलं नगर परिषदच्या तर लवकरात लवकर चांगल्या रीतीने चालू होऊ शकतो. आणि अनेक मुलं, अनेक मुली स्विमिंग टँकवर स्विमिंग करायला येतात. अनेक लोक वाट पाहून राहिले, कधी चालू होते, केव्हा चालू होते, अनेक लोक विचारतात. पण गेल्या चार वर्षापासून, कोरोनाच्या आधीपासून स्विमिंग टँक बंद आहे. त्याची अवस्था खूप हालाकीची झालेली आहे आणि करोडो रुपयाचा प्रकल्प आज वाया जात आहे, त्याचं खूप मोठं दुःख आहे.
राष्ट्रपति श्रीमती प्रतिभाताई पाटिल द्वारा उद्घाटन हुआ achalpur शहर का एस डी ओ कोर्ट के सामने जो एक स्विमिंग पूल का जो निर्माण किया गया था नगर परिषद द्वारा, और स्विमिंग पूल अच्छी तरीके से वहाँ चालू था. हमारे जुलवा शहर के, जुलवा नगरी के जो युवक युवतियां, जो बच्चे हैं, वो वहाँ पे पोहना सीखते थे और स्विमिंग पूल के अंदर आनंद लेते थे. लेकिन आज उसकी बड़ी भारी दुर्दशा है. पिछले चार वर्षों से उस स्विमिंग पूल का पूरा का पूरा सत्यानाश हो चुका है, वो स्विमिंग पूल बंद है. तो हम यही achalpur के जनता के माध्यम से हम यही प्रशासन से विनती करेंगे कि जल्द से जल्द वो स्विमिंग पूल को चालू की जाए, ताकि हमारे achalpur paratwada नगरी के जो युवक है, युवतियां है, बच्चे हैं, वो स्विमिंग पूल में अपना आनंद ले सके, व्यायाम कर सके और पोहना सीख सके.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
मनु सुडेसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada.